नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूया टॉप टेन घडामोडींवर. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा मिळताना कुठे दिसत नाहीये. सीबीआय प्रकरणी राऊस अव्हेन्यू कोर्टाने अरविंद केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत पंचवीस सप्टेंबरपर्यंत वाढ केली आहे. दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू कोर्टाने आप नेते दुर्गेश पाठक आणि इतरांना एक लाख रुपयांच्या जामिनाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. राऊस अव्हेन्यू कोर्टाने जारी केलेल्या समन्सवर तो हजर झाला होता. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि इतर ताब्यात घेतलेल्या आरोपींना तिहार तुरुंगातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आले. अरविंद केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत पंचवीस सप्टेंबरपर्यंत आता वाढ करण्यात आली आहे. नागपूर हिट प्रकरणावरून वातावरण आता चांगलंच तापलंय. अपघाताआधी संकेत बावनकुळेंनी बीफ खाल्लं असा खळबळजनक आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलाय. गणेशोत्सवात बीफ कटलेट खायचं आणि आम्हाला हिंदुत्व शिकवतात अशी टीका देखील राऊतांनी केली. पोलिसांनी बिल जप्त केले, त्यामध्ये बीफचा उल्लेख असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप केले. ज्या वाहनामुळे अपघात झाला त्या वाहनातून लाहोरी बारचं बिल सापडलं आहे. बारच्या बिलात दारूचे बिल आहे, तसेच चिकन, मटण, बीफ कटलेटचेही बिल असल्याचं राऊत म्हणाले. ते मॉब लिंचिंग करतात असा आरोप देखील राऊतांनी केलाय. मी केंद्रीय गृहमंत्री असताना श्रीनगरच्या लाल चौकात जायलाही मला भीती वाटत होती असं वक्तव्य माजी केंद्रीय गृहमंत्री तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांनी सोमवारी केले होते. शिंदेंच्या या वक्तव्याची चर्चा सध्या देशभरात सुरू असून यूपीए एनडीए फर्क देखलो अशी टीका भाजपकडून केली जात आहे. यावर आता शिंदे यांनी आपल्याच वक्तव्यावर स्पष्टीकरण देत भाजप विधानाचा चुकीचा अर्थ काढत असल्याचं म्हटलं आहे. करोडो भारतीयांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सेमी कंडक्टर हे एक माध्यम आहे. आज भारत सेमी कंडक्टरचा प्रमुख ग्राहक आहे. सेमी कंडक्टरच्या माध्यमातून आम्ही भारतात जगातील सर्वोत्तम डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा निर्माण केल्या आहेत, असे प्रतिपादन पंतप्रधान मोदी यांनी केले. मोदींच्या हस्ते बुधवारी उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा येथील इंडिया एक्स्पो मार्ट येथे सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीसचे उद्घाटन केले. यावेळी ते बोलत होते. दिल्ली एनसीआरसह उत्तर भारतात भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. भारतासह पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातील काही भागातही भूकंपाचे धक्के जाणवलेत. पाकिस्तानमधील वृत्त द ट्रिब्यूनच्या रिपोर्टनुसार खैबर पख्तूनख्वापासून ते पंजाबपर्यंत या भूकंपाचे धक्के जाणवलेत. या भूकंपाची तीव्रता रेक्टर स्केल पाच पूर्णांक सात नोंदवली गेली. या भूकंपाचे केंद्र डेरा गाझी खान जवळ असून जमिनीखाली दहा किलोमीटर खोल होते. यामुळे भूपृष्ठावर याची तीव्रता कमी जाणवली. भारत, पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानासह अनेक भागात भूकंपाचे धक्के जाणवले. या भूकंपामुळे कोणत्याच प्रकारची जीवितहानी मात्र झाली नाहीये.
पुण्यामध्ये डॉक्टरला सायबर चोरट्यांनी गंडा घातलाय. शेअर बाजारात चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून डॉक्टरची फसवणूक करण्यात आली आहे. डॉक्टरला तब्बल सव्वा कोटींचा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी डॉक्टरने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार देखील दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीवर चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवत सायबर चोरट्यांनी लष्करी वैद्यकीय महाविद्यालयातील एका डॉक्टरची तब्बल एक कोटी बावीस लाख रुपयांची फसवणूक केली. सायबर चोरट्यांनी फिर्यादी डॉक्टरच्या मोबाईलवर मेसेज पाठवला होता. त्यांना शेअर बाजारात गुंतवणूक केल्यानंतर चांगला परतावा मिळेल असे आमिष दाखवले. राज्य परिवहन महामंडळाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिला सन्मान योजना या योजनांच्या प्रचारासाठी एस टी महामंडळाने मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि पत्नी अभिनेत्री निवेदिता सराफ यांची नेमणूक केली आहे. पंधरा ऑगस्टपासून या योजनांच्या जनजागृतीसाठी सुरुवात झाली. प्रवाशांसाठी मोफत प्रवास, सवलतीच्या दरात प्रवास यांसह अनेक योजनांच्या प्रसार प्रचारासाठी प्रवासी राजदूत नेमण्याचा निर्णय काही वर्षांपूर्वी एस टी महामंडळाने घेतला. दोन हजार तीन मध्ये दिवंगत ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांनी एस टी प्रवासी राजदूताची जबाबदारी स्वीकारली होती. त्यानंतर मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे यांची एस टीचे सदिच्छादूत नेमणूक करण्यात आली होती. congress चे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी अमेरिका दौऱ्यादरम्यान देशाचे पंतप्रधान narendra modi वर टीका केली होती. त्यांच्या या टीकानंतर आता सत्ताधाऱ्यांकडून त्यांच्यावर निशाणा साधला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याच मुद्द्यावरून rahul gandhi यांच्यावर खरपूस टीका केली आहे. rahul gandhi परदेशात जाऊन भारताची आणि भारतीयांची बदनामी करण्याचा उद्योग करतात अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. तसंच rahul gandhi यांनी congress चा आरक्षणाविरोधी खरा चेहरा दाखवला असल्याचे वक्तव्य देखील त्यांनी केले आहे. दहा सप्टेंबर रोजी आयोजित society of Indian automobile मॅन्युफॅक्चरर्सच्या वार्षिक परिषदेला पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हजेरी लावली. यावेळी आगामी काळात भारत हा इलेक्ट्रिक वाहनांचे उत्पादन केंद्र बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच इलेक्ट्रिक वाहन निर्मितीमधून पाच कोटी रोजगार निर्माण होतील असाही दावा यावेळी नितीन गडकरी यांनी केला. राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकांचे वारे वाहत असून शरद पवार यांनी राजकीय डावपेच टाकायला आता सुरुवात केली आहे. लोकसभेतील मोठ्या विजयानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जोरदार इन्कमिंग सुरू असून महायुतीमधील अनेक बडे नेते तुतारी हाती घेण्यास इच्छुक आहेत. एकीकडे शरद पवार स्वतः महाराष्ट्रभर दौरे करत महायुतीला धक्के देत आहेत, तर दुसरीकडे पुण्यामध्ये शरद पवार यांच्या भेटीसाठी अनेक बडे नेते येत असून उमेदवारीसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन केले जात आहे. त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्रे पुण्यातून हालत असल्याचे चित्र आता दिसत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये शरद पवार यांची अनेक नेत्यांनी भेट घेतल्याने महायुतीसह इच्छुकांचीही धाकधूक आता वाढली आहे.